बैठक अध्यक्षतेखाली ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष कल्याण काका आखाडे यांच्या उपस्थितीत झाली. या बैठकीत राज्यभरात काढण्यात येणाऱ्या ओबीसी जोडो यात्रेच्या पूर्वतयारी आणि नियोजनावर चर्चा करण्यात आली. यावेळी ओबीसी विभागाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष कृष्णा कटारे, शहर जिल्हाध्यक्ष अनिल गोरे, विद्यार्थी आघाडीचे अध्यक्ष दीपक वारकरी आणि शंकर भागवत यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या ओबीसी विभागाच्या वतीने माळी गल्ली येथे पदाधिकारी संपर्क अभियानाच्या निमित्ताने आढावा बैठक पार पडली.
राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाच्या वतीनं पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि प्रदेशाचे अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार राज्यामध्ये लवकरच ओबीसी जोडो यात्रा संपूर्ण राज्यात काढण्यात येणार आहे आणि या ओबीसी जोडो यात्रेच्या पूर्वतयारीसाठी किंवा नियोजनाच्या संदर्भात ओबीसी विभागाच्या वतीनं गेल्या 15 फेब्रुवारीपासून येणाऱ्या 27 मार्चपर्यंत राज्यामध्ये सर्वच जिल्ह्यामध्ये पदाधिकारी संपर्क अभियान राबविण्यात येत आहे आणि त्या संपर्क अभियानाचा एक भाग म्हणून आज परभणी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाच्या परभणी महानगर आणि परभणी ग्रामीण अशा दोन्ही कार्यकारिण्यांची बैठक या ठिकाणी घेण्यात आली. या दोन्ही विभागांचे जिल्हाध्यक्ष, ग्रामीणचे कृष्णा कटारे आणि महानगरचे अनिलराव गोरे यांनी या ठिकाणी जे पदाधिकारी नेमलेले आहेत त्या अनेक पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका देखील आज या ठिकाणी देण्यात आल्या आणि एकंदरीत संघटनात्मक आढावा घेऊन एक मजबूतीनं संघटन सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन ओबीसी विभागामध्ये.